आपला हातमध्ये ह्या चौका, बरोबर हा.
म्हणजे दुकान आहे.
बरोबर, बरोबर.
त्या ठिकाणी बळीभाऊ बसला.
बर.
आणि म्हणजे कुणाला, सगळ्याला विचारलं, बाबा कोलवाडीला जायला पैसे आहेत का नाही?
कुणाकडे तिकिटाला पैसे, खर्चाला पैसे आहेत का नाही ते विचारणा करणार.
कुणाजवळ पैसे नसलं,
आपल्या जवळच्या खिशात हात घालणार.
पण त्या माणसाला म्हणणार नाही, केव्हा मला पैसे माघारी देतो.
बा, देवावर श्रद्धा होती महाराज.
असं म्हणजे नडलेल्या कोलवाडी जाणाऱ्याला भक्ताला पैसे देत होते बळीभाऊ.
आणि यांच्या या परतुंडाला, नातरुंडाला आणि देवा लेकाला आशीर्वाद ज्योतिबाचा द्यायचा महाराज.
म्हणजे द्या, या, मला नाही यायचं.
अहो द्या बघा, बघा की.
नाही हो. ते घेतच नाही. म्हणले अशा त्यांना आशीर्वाद काय देणार म्हणले?
काय देणार?
म्हणले खंडोबाचा देव. बा म्हणजे जेवढ्या बिरुबाय.
बर.
ज्योतिबा.
होय की?
शेवट जेवढं बाय.
अहो ना, पण जास्तीवर देव आहे म्हणजे देव एकच आहे बाबा.
मग एक आहे पण बा आहे का?
होय की नाही?
जेवढं बा आहे तर तेवढं महादेवाचा.
बरं.
धरणी आई म्हणजे आई.
आई आहे देवा.
जन्म देणारी आई म्हणजे आई.
आई काय देवा.
आणि जन्म घालणारा देव म्हणजे आई.
आई काय देवा.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला तुझे उपकार फिटणार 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 नाही. बालपणी अमृतवाणी आई तुझ पाहिलास पान.
म्हणून त्यावेळेला गुऱ्हाची बाळ गेली तिथं त्या गणाला बघत्या तिथं म्हणले चौदा पाटलाची लेख म्हणले.
बाबा, नागेश्वर सुरवसे त्यांचे नाव
नागेश्वर सुरवसे त्यांचं नाव आहे.
आणि धरेगाव त्यांचं गाव देवा.
आणि धडेगाव त्यांचं गाव.
या सुरवसेच्या बाळाला भाविक भक्तांना
भाव भक्ती धरून गादीला येऊन
गणपतीच्या समोर आपला दावणी गाव बनवलं या सुरवसेच्या बाळानं
भाव भक्ती धरून भावाचं भावी देवाचे नागे.
धर्म केला महाराज. अशा भाविक भक्ताला आशीर्वाद.
विचारी म्हाताऱ्याला सांगा कुठल्या गावात देव बोलायला लागला बानूला गावात देव बोलायला लागला बानूला गावात देव बोलायला लागला बानूला गावात.
गेला जवळ म्हातारा. आणि फटके धोतर हातात काठी कानात बैला. आणि डुगू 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 मागं हलती गाडी पांढरे. देव.
युट्यूब काढा, लाईव्ह दाखवतो. युट्यूब, युट्यूब.
देव बोलायला लागला बानूला गंमत घेतोय. आवाज सारे मिळून बसले होते पारावरी. आणि काठी टेकीत म्हातारा त्यांना राम राम करे.
इंग्लिश करा, इंग्लिश लँग्वेज करा.
आणि लाडी गोडी लावून म्हणे देवा मला साकरे. देव देव बोलायला लागला बानूला गंमत घेतोय. देव बोलायला लागला बानूला गंमत घेतोय. आणि कुंभरान मांडला, कुंभरान मांडला. अरे जातो माझ्या वाट्याला सोडल्या गाड्याला. ए गुरवाची माग एकमेका मना. चला जाऊ माहिता, चला जाऊ माहिता. अरे वाचलं या पिक्याला, म्हातारी पिक्याला. अरे जाऊन ह्या संगावाला कुंभरान मांडला. हो. म्हणून ए बाबा, कुणाचा ओळखीलं का?
ओळखीलं?
कुणाचा आहे रे?
अरे अरे, मला तर वाटायला आपल्यातल्या त्या चौडाप्पा पट्टा जिल्ह्यात आहे बाई.
बराबर ओळखीलंच का?
ओळखीलं का?
मला सुद्धा ती यानं तोंडोळा दिसतोय.
अरे पण मोठं घर पोकळ वासा बाबा, आपण बारक्या तोंडाला गेलो.
अरे बाबा, त्या कोरवडी गावात विठ्ठलाला दिलेली होती.
लय मोठ्या घरी लागली तसं नाही सांगायचं.
ए
मग कसं सांगायचं?
गावात म्हणून पाटलाला कोड असत.
बघायला आल्यावर त्यांना कळत अरे पण तसं नाही.
कळेल की त्यांना. हा.
आज जर पाटलाला सांगितलं त्याच्या घरची बातमी तर
आईला वडील सांगतो पाटील.
बाबानो, बाबानो, आपल्या आता मूर्ती निघून गेली तरी आपल्याला वाईट वाटायला लागलं.
हा. हो.
या खरोखर देवाची घरात गेली, खरोखरच वाईट वाटायला. आपल्या सुद्धा गावावर मोठी शोककळा पसरली महाराज.
हो.
ज्याला आता एक 15-20 दिवस झाला केला.
खरं म्हणले देवा.
कैलासवासी देवा कौशलाबाई जयद्रथ पोटभरे त्यांचं नाव.
कौशलबाई जयद्रथ पोटभरे त्यांचं नाव.
बाबानो, माऊली देवा खरोखरच खरंच माऊली होऊन गेली.
हा.
माणसानं जन्माला यावं तर देवा खरोखरच असं भाव करून म्हणावं.
का हो, त्यांच्या तरणपणात त्यांनी विहिरी खांदल्या म्हणले.
आपण संतीनं देवा खरोखरच मोठी मोठी कामं केली बिचारीनं. या तोंडानं खरोखरच कुणाला उघडीतवाडी आले एका कुठल्या हे वर शब्दानं बोलली नाही माऊली देवा.
ते म्हणले.
देवा खरोखरच ती देवाला आवडत, देव खाली ठोकताय महाराज.
अहो, ज्ञानेश्वर माऊली 16व्या वर्षी गेलं. चांगली माणसं ते देवाला आवडते.
बरोबर आहे महाराज. या माऊलीला फक्त देवाचा नाद होता.
हो.
प्रत्येक देवावर्षी कुठल्या ना कुठल्या रूपाने चोरून जायची, पण वारी करणार, पंढरीची करणार, माऊलीची करणार.
करणार. हो.
देवा खरोखरच या कौशल्या मावशी देवा झाल्या.
त्यांच्या म्हणले कैलासाच्या देवाला शांती मिळावी म्हणून.
आत्म्याला चिरशांती मिळावी आणि त्यांच्या भाच्याला देवा खरोखरच विचार पडला.
हा.
भाचा तुम्हाला माहित नसेल देवा.
काय त्यांचं नाव आहे?
सौदागर रामभाऊ संकपाळ त्यांचं नाव, झरेगाव त्यांचं गाव. देवा खरोखरच माऊली आपल्यातनं निघून गेली देवा खरोखर. अशा जर माऊल्या या पृथ्वीवर जन्मल्या, काका महाराजासारख्या एका विद्वान माणसाला जन्म देणाऱ्या जन्मल्या हा तर देवा खरोखरच या उन्हा काही पडणार नाही.
गेल्या तर म्हणले.
माऊलीला आशीर्वाद चांगला मिळावा म्हणून 201 रुपयाचा सौदागर संकपाळाने आणि दानधर्म केला महाराज.
त्यांना आशीर्वाद. पंढरीशी जाई काशीला जाई, चार धाम माझ्या घरी बापाने आई, चार धाम माझ्या घरी बापाने आई.
काशीला
चार धाम माझ्या घरी बापाने आई, चार धाम माझ्या घरी बापाने आई. वारवारी लाग दिले आयुष्य उदंड, वारवारी लाग दिले आयुष्य उदंड, माता माऊलीने दिले बलवंत दंड, माता मावलीने दिले बलवंत दंड. दावियली दुनिया लव नाही, दावियली दुनिया लव नाही. चारी धाम माझ्या घरी बापानी आई, चारी धाम माझ्या घरी बापानी आई. सद्गुरु माऊलीने मार्ग दाविला, सद्गुरु माऊलीने मार्ग दाविला. आणि दोन पावला दाविला, दोन पावलाचा स्वर्ग दाविला. विठ्ठल बाप रुक्मिणाई, विठ्ठल बाप रुक्मिणाई. चारी धाम माझ्या घरी बापाने आई, चारी धाम माझ्या घरी बापाने आई. हे दुकानाला जायाचं जायाचं, फुलवडीला जायाचं जायाचं. हो हो. म्हणून त्यावेळेला गुर्हाची बाळ चला जाऊ आई बापाला सांगू तिच्या.
बाबा, अरे आईला सांगितली, बापाला सांगितली.
मग काय कर गुरापाशी बस, तुला नाही चालायचं तर पडशील का काय भानगड झाली बाबा तुझ्या पायाला?
नाही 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 नाही, तुम्ही जाऊन सांगा बाबा गडबडी. अरे काय सांगायचं, कर्माची फळं म्हणायचं.
गौतमी भाडा लावते बरं होईल.
अरे असं गाव जरा तुझ्या हाताला जर लागला तर बसतो तू, तुझ्याच हाताला गुन्हा आला.
लावू एक मग बघू.
लावू लावू बघूया बरं बाबा.
म्हणून त्या वेळेला
आता जरा कमी आलाय, जरा दोन चार दुखायला तर काय करतो बाबा, आलंय भोगा असं आहे सागर. पण बाबांनो एकच लक्ष ठेवायचं, माणूस जन्म पाण्याचा बुडबुडा आहे.
हो
एक बार यायचे एक बार जायचे. गणपतीची सेवा आपण मन लावून करतो, गणपती बसवितो, गणपतीचा 10 दिवस आनंद लुटतो, त्याचप्रमाणे आयुष्याचा आनंद लुटता.
हो हो
ज्या आई बापांनी तुम्हाला निर्माण केलं, ज्या आई बापांनी माया लावली आणि लहानाचं मोठं केलं, त्या आई बापाला कधी जन्मात येऊन विसरू नका महाराज.
हा बरोबर लावलेले आहे. खरं म्हणजे देवा.
आपल्याकडून ज्या वेळेस आपला आई आणि आपले बाप जातील त्यावेळेस आपल्याला कळलं आपल्या बसला खरा माणूस कोण होता.
हा आणि खोटा कोण होता?
आणि जगात कुणी आणलं, जग कुणी दाखविलं बाबा, मायाला विसरू नका, देवाला विसरू नका.
पाप करून पापी पण हे सैरा वैरा पडतंय रे.
आणि काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतंय. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतंय. चहाला प्यायला.
गरम आहे का बघा.
ए नारायण देवा, ये चहा प्यायला. ये.
या सगळीच. या म्हणल्यावर लाख राहिला बघा.
ए, ये की देवा. नारायण देवा. काय तिकडे काय?